ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गवई यांच्यावरील हल्ल्याचा कोल्हापूर जिल्हा बौद्ध अवशेष व विचार संवर्धन समितीच्या वतीनं निषेध. भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर झालेला हल्ला हा संसदीय कार्यप्रणालीचा आणि सुप्रीम कोर्टाचा अपमान आहे. याचा कोल्हापूर जिल्हा बौद्ध अवशेष व विचार संवर्धन समितीने निषेध केला. भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर सुप्रीम कोर्टात सोमवारी एका सनातनी वकिलाने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्याचा देशभरातून निषेध केला गेला. कोल्हापूर जिल्हा बौद्ध अवशेष व विचार संवर्धन समितीचे अध्यक्ष TS Kamble यांच्या शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना निवेदन देऊन या हल्ल्याचा निषेध केला. संबंधित सनातनी वकिलांची सनद रद्द करावी अशी मागणीही शिष्टमंडळानं केली. या शिष्टमंडळात बापूसाहेब कांबळे, तारा डाके, PS Kamble, Swati Kale, Baiju Kamble यांच्यासह आंबेडकरी विचाराचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.
अपमानित केले आहेत. तर खरं म्हणजे आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व बौद्ध बांधव तसंच सर्व विविध पक्ष संघटना, तिथं स्वाती काळे आहेत, तारा डाके मॅडम इथं आहेत, बापसाहेब कांबळे आहेत, PS Kamble साहेब आहेत, बापसाहेब, आम्ही सर्व ह्या संघटनेच्या वतीनं आम्ही सर्व कोल्हापूर बौद्धाच्या विविध संघ आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि त्यांच्यावर योग्य ते कडक कारवाई व्हावी असं आम्ही विनंती करतो.